तर हाय हॅलो मंडळी, कशात? I hope छानच असेल. तर पुन्हा एकदा house wife या यूट्यूब चॅनलवरती मी कोमल तुमचे खूप सारे मनापासून स्वागत करते. तर आज पुन्हा गेले होते गावाकडे, म्हणजेच की माझ्या भावाकडे. इकडचे जे व्लॉग आहेत तर ते कंटिन्यू माझ्या चॅनलवरती असतातच. सो तुम्ही रेग्युलर माझे व्हिडिओ बघितले तर तुम्हाला कळूनच गेला असेल की आपण गेलो आहे कशासाठी आणि कुठे. तर जे आहे तर लास्ट टाईम मी व्हिडिओ सांगितलं होतं की इथे टाकलेली होती मेथीची भाजी. तर बऱ्यापैकी मेथीच्या भाजीची जी वाढ आहे किंवा ग्रोथ तर ती झालेली होती आणि ती आली होती काढायला. तर मी ती घेण्यासाठी गेले होते आणि कौस्तुभला शाळेतून सुद्धा आणायचं होतं, त्यामुळे मी जास्त वेळ नव्हते थांबले. तर भाजी जी काढायला होती तर ती सुरुवात झालेली, पण नॉर्मली कौस्तुभला शाळेतून घ्यायचं होतं, त्याला घरी घ्यायलासुद्धा कोण नव्हतं, तर त्यामुळे मी गेले होते दुपारी आणि दुपारी भाजी वगैरे घेतली. आणि कारण लवकर उपटून ठेवली तर ती सुकून जाते किंवा जास्त वेळसुद्धा राहत नाही. तर हा गहू जो आहे तर तो बऱ्यापैकी आता गव्हाच्या ज्या ओंब्या असतात तर त्या ओंब्यांवरती म्हणजेच की पोटऱ्यात जो गहू आहे तर तो काही काही आलेला आहे बऱ्याच ठिकाणी, कारण त्याची वाढ जी आहे तर ती बऱ्यापैकी झालेली आहे. तर वावर बाग एकसारखं लेवल नसल्यामुळे जिथे जास्त पाणी बसन तर त्याच ठिकाणी गहू जो आहे तर तो बऱ्यापैकी वाढलेला आहे किंवा त्याची ग्रोथ झालेली आहे. तर लास्ट टाईम तुम्ही बघितला असेल लास्टच्या व्लॉगमध्ये आपण हा जो लसूण आहे तर तो बऱ्यापैकी खुरपून झालेला आहे किंवा खुरपलेला. पण नॉर्मली आता त्याच्या शेजारी जे आहे तर ते होतं लिंबाचं झाड आणि त्याचा जो पाला आहे तर तो सगळा अशा पद्धतीने जो आहे तर तो लसणात पडलेला. आणि ही जी आहे तर ती हरभऱ्याची भाजी तर बऱ्यापैकी तीसुद्धा खूप छान वाढलेली आहे. आणि त्याच्या शेजारच्या वाफ्यात जर तुम्हाला दिसते तर ती आहे गवार आणि भेंडी. साईडने जे छोटे छोटे झाडे दिसतात तर ती आहेत मिरच्यांची. आणि ही जी आहेत तर ही आहेत वांगे. तर अशा पद्धतीने जे आहे तर ते भरपूर सारे लावलेले आहेत. पुढच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये वांग्याची तोडणी किंवा फवारणी किती वेळेस केली किंवा कशी करतो तर त्याच्यावरसुद्धा लवकरच व्लॉग जो आहे तर तो मी पोस्ट करण्याचा नक्कीच ट्राय करेन. आणि पलीकडच्या साईडला तुम्हाला दिसत असेल ती मेथी, तर बऱ्यापैकी मेथी जी आहे तर ती अगोदरच पाठवायला सुरुवात केलेली आहे बऱ्याच ठिकाणी. आणि कोथिंबीर जी आहे तर ते अजून खूप छोटी छोटी होती, तिला अजून नॉर्मली यायला 2 ते 3 आठवडे लागणारच आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता, मी तुम्हाला कोथिंबीरसुद्धा दाखवते. तर अशा पद्धतीने जे आहे तर बघा छोटी छोटी कोथिंबीर होती. आणि मेथी तर बघा मेथी आणि कोथिंबीरपेक्षा ना मेथी लवकर काढायला येते आणि तिची ग्रोथसुद्धा खूप पटकन होते. तर ही जी आहे तर ती कोथिंबीर अजून तेवढीच आहे. आणि ही बघा मेथी, तर इथे हिरवीगार अशी छान जी मेथी आपल्याला दिसते तर ती आता आपण घेणार आहोत. आणि मग जाणार आहोत घरी. तर बॅक टू होम आल्यानंतर घराच्या मागं ऑब्वियसली सगळ्यांना माहिती आहे की पपईची झाडं आहेत, कारण मी आता बऱ्याच वेळा किंवा प्रत्येक व्लॉगमध्ये जे आहे तर ही झाडं घेण्याचा ट्राय करत असते किंवा बऱ्याच वेळा मी घेतलेली आहेत. तर इथे बघा पिकलेल्या होत्या पपया आणि मला काढायच्या होत्या त्या, पण नॉर्मली काय झालं आता तिथे ना काठी होती ती, तर ती पुढे नेऊन ठेवली होती, मागे काठी नव्हती. तर काठी शोधण्यातच जो आहे तर तो बराचसा वेळ आमचा गेला असं म्हणायला देखील काय हरकत नाही. तर सापडून झाल्यानंतर जे आहे तर ती झाली होती पुन्हा पपई काढायला सुरुवात. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धती. आणि पपई जी आहे तर ती खालीच बऱ्यापैकी होत्या आणि त्या थोड्याशा कच्च्या असतानाच काढलेल्या, कारण त्या जर पिकल्यावरती काढल्या तर त्या काढतानाच फुटून जातात, कारण खूप अशा वरून पडतात, खूप उंचावरती पपया आहे. तर त्या तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू बघा, तुम्हाला पुढे बघायलाच भेटतील. ह्या काढण्यासाठी ज्या आहे तर त्या खालच्याच काढल्या होत्या, कारण त्या फुटू वगैरे नाही आणि आपल्याला पपई काढायची सवय वगैरे नसते. तर अशा पद्धतीने जर काढल्या तर त्या ऑब्व्हियसली फुटतातच. तर माझ्यासोबत तरी बऱ्याचशा वेळा असंच होतं. तर एक दोन पपया काढून झाल्यानंतर बऱ्याचशा पपया पिकल्या होत्या, सगळ्याच काढायच्या होत्या. तर एक दोन काढून झाल्यानंतर बाकीची ही जी पपई आहे तर ती लवकर निघत नव्हती. खूप सारे तिने मला दमवून टाकलं होतं किंवा खूप सारा जो प्रयत्न आहे पपई काढण्यासाठी तर तो करावा लागला होता असं देखील म्हणायला काय हरकत नाही. तर अथक प्रयत्नांच्या नंतर ती पपई जी आहे तर ती पण मी घेतली होती काढून. आणि त्यानंतर जो आहे तर तो पुढचा व्लॉग. तर बघा तुम्ही चॅनल नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि कमेंट्स देखील करा की तुम्हाला गावाकडचे व्लॉग बघायला आवडतात की घरातले डेली रुटीनचे, तर ते सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर मी तसेच तुमच्यासाठी जे आहे तर ते नवीन नवीन व्हिडिओ किंवा व्लॉग ट्राय करायचं नक्की घेऊन यायचं नक्की ट्राय करेन. तर अशा पद्धतीने जे आहे तर त्या पपया पाडून झाल्या होत्या. आणि वरती जे आहे तुम्हाला म्हटलं की वरतीसुद्धा खूप साऱ्या पपया पिकलेल्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता अशा ज्या पपया आहेत तर याच वेळेस काढून घेतलेल्या परवडतात, कारण त्या जर जास्त पिकलेल्या काढल्या तर खूप वरती येत त्या आणि पडून फुटून जातात, त्या खायलासुद्धा भेटत नाही असं म्हणायला देखील काय हरकत नाही. तर त्यामुळे या स्टेजला जे आहे तर बऱ्यापैकी त्या पपया काढून घेतल्या होत्या. तर प्रत्येक पपईला नाही म्हटलं तरी 3 ते 4 ज्या पपया आहेत तर त्या पिकलेल्या असं म्हणायला देखील काय हरकत नाही. तर इथे बघा उन्हाचा तडाखा जो आहे तर तो बऱ्यापैकी होता आणि थंडीसुद्धा खूप सारी जाणवते गावाला, त्याच्या ऊन एवढं काय लागत नव्हतं. तर त्यानंतर हे जे फुलांचं झाड आहे तर ऑब्व्हियसली याचा सीझन जो आहे तर तो संपत आलेला आहे असं म्हणायला देखील काय हरकत नाही, पण बऱ्यापैकी त्याची जी फुलं आहेत तर ते अजून होती. आणि ही जी तुम्हाला दिसते वावरत तर ती आहे ज्वारी. तर हे सगळं झाल्यानंतर आम्ही पुन्हा आलो होतो बॅक टू होम म्हणजेच की घरात. आणि घरात आल्यानंतर इथे माऊचा आणि माझी जी भाची आहे तर तिचा खेळायचा कार्यक्रम चालू होता. तर इथे तुम्ही बघू शकता दोघींचं, तिला जे हवं आहे तेच तिला पण पाहिजे ना, असं दोघींना एकच वस्तू हवी असते. तर त्यावरून 2 मिनिटांसाठी त्या दोघींमध्ये वाद चालला होता. ते शांत झाल्यानंतर त्या दोघी पण मला व्हिडिओ चालू आहे म्हणून हाय म्हणत होत्या. तर त्यानंतर छान अशी पपई कट केली आणि ती पपई खाल्ली. तर मला थोडंसं कोरफड हवं होतं, तर त्यासाठी मी कोरफड घेण्यासाठी घराच्या मागं आलेले. तर खूप सारं जे मोठं बेट आहे कोरफडाचं तर ते तिथं आहे.
आणि ही जी केळीचं झाड आहे ते तर बऱ्यापैकी एकच झाड लावलं होतं केळीचं. तर इथं तुम्ही बघू शकता एकाच खुंटापासून जे आहे तर ते किती फुटलेले आहेत. आणि इथे जे आहे तर ती बऱ्यापैकी केळीचे जे केळी लागलेले आहे त्याला. तर ही बघा केळीचं जे पुढचं सोंड होतं तर ते काढलेलं होतं, कारण की खूप सारे केळ लागले तर झाड वाकतं, तर त्यासाठी. आणि हे सगळं आता तर इथून सुद्धा बघू शकता ह्या papya, कारण मगाशी तिकडून असं ऊन येत होतं आणि त्या papya नव्हत्या दिसत, तर त्यासाठी तर खूप असे उंच आहेत इथे तुम्ही आता बघू शकता की किती उंच आहेत ते झाडं. तर त्यामुळे खूप अशा papya पिकल्या की त्या खाली काढताना पडल्या की फुटून जातात, तर त्यामुळे ह्या स्टेजला त्या papya ज्या आहेत तर त्या बऱ्यापैकी काढल्या जातात. आणि खूप सारे येऊन जाऊन लक्ष जातं ते ह्या अंजीरच्या झाडावरती, तर त्यालासुद्धा जे आहे तर ते खूप असे अंजीर लगडलेले आहेत असं म्हणायला देखील काही हरकत नाही. तर इतक्या साऱ्या प्रयत्नानंतर एवढ्या papya ज्या आहेत तर त्या मी झाडावरतून काढून आणल्या होत्या असं म्हणायला देखील काही हरकत नाही. आणि त्यानंतर आता तयारी चालली होती जायची, तर इथं माऊची रुसवा फुगी, कारण तिला यायचं नव्हतं. सो भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.